नमस्ते भाऊ. विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आपण राजकीय क्षेत्रातले डाव प्रतिडाव पाहिले. या भागात आपण थोडं वेगळ्या विषयावर बोलणार आहोत, पण संबंधित राजकारणच आहे. फक्त हे राजकारण आजपासून 75 वर्षांपूर्वीचं आहे. त्यावेळेचं राजकारण कसं होतं, नेमके एकमेकांना शह देताना काय मर्यादा पाळल्या गेल्या होत्या किंवा पाळल्या जात होत्या, आणि त्यातून या भारताची निर्मिती कशी झाली, पाकिस्तानची निर्मिती कशी झाली, Mahatma Gandhi यांचं राजकारण कसं होतं, बॅरिस्टर jinha यांचं राजकारण काय होतं, पंडित neharu हे त्यावेळी कसे वागले, त्यानंतर sardar patel यांची एक अनमोल संधी कशी हुकली, याविषयी आपण बोलणार आहोत. हा भाग शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. 1975 मध्ये एक पुस्तक प्रकाशित झालं ज्याचं नाव होतं the freedom at midnight. Larry Collins आणि डॉमिनिक लॅपियर यांनी हे पुस्तक लिहिलं. या पुस्तकामध्ये 1946, 47, 48 त्या दरम्यानचा काळ मांडण्यात आलेला आहे आणि हा काळ म्हणजेच भारतीय स्वातंत्र्याचा थोडासा आधी आणि नंतरचा काळ, आणि या काळात ज्या पद्धतीनं राजकारण चाललं त्याविषयी या पुस्तकामध्ये अतिशय सविस्तर आणि वास्तवाला धरून मांडण्यात आलेलं आहे. भारताचं स्वातंत्र्य त्यावेळी उंबरठ्यावर होतं आणि त्या काळात जे काही वाद प्रतिवाद झाले तत्कालीन राजकीय नेत्यांमध्ये, त्याविषयी या पुस्तकामध्ये अतिशय सविस्तर अशी भूमिका किंवा अतिशय सविस्तर असं वर्णन करण्यात आलेलं आहे. जे दर्दी वाचक आहेत त्यांनी हे पुस्तक नक्की वाचलं असेल, पण ज्यांना वाचनाचा कंटाळा आहे त्यांनी मात्र हे पुस्तक वाचलं नसणार आणि त्यांच्यासाठीच nikhiladvani यांनी अतिशय सुंदर अशी webseries आणलेली आहे, the freedom at midnight. पुस्तकाचंच नाव या वेबसिरीजला देण्यात आलेलं आहे आणि याच महिन्यात ती रिलीज झालेली आहे आणि रिलीज झाल्यापासून या वेबसिरीजला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. IMDbनं याचं रेटिंग 8.4 दिलेलं आहे, पण मी ही webseries पाहिल्यानंतर या वेबसिरीजला 9.5 रेटिंग का देण्यात येऊ नये असंही वाटून गेलं, कारण इतकी ती webseries सुंदर झालेली आहे. कुठेही भडक माल मसाला न वापरता जी त्यावेळची परिस्थिती होती ती अतिशय व्यवस्थित अशी मांडलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सहकुटुंब सहपरिवार पाहावी अशी ही webseries आहे. लॉर्ड माउंटबॅटन यांनी भारत पाकिस्तान फाळणी संदर्भात मांडलेला प्रस्ताव, या प्रस्तावावर बॅरिस्टर jinha आणि पंडित neharu यांचे वाद प्रतिवाद, Mahatma Gandhi यांची त्यावेळची मनोवस्था, sardar patel यांचा मुत्सद्दीपणा आणि जनतेमध्ये उसळलेला प्रकोप, हे सगळं या वेबसिरीजच्या माध्यमातून मांडण्यात आलेलं आहे. भारतीय स्वातंत्र्य दारात असताना स्वतंत्र भारताच्या पंतप्रधानपदी कोण बसणार याविषयी राष्ट्रीय काँग्रेसची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्वानुमते sardar patel यांचं नाव ठरवण्यात आलं. पण त्यावेळी Mahatma Gandhi यांनी sardar patel यांचं कौतुक करत त्यांच्या हातात एक पत्र दिलं आणि त्या पत्रानंतर सगळं चित्र बदललं. महात्मा गांधींनी त्या पत्राद्वारे sardar पटेलांना काय सूचना केली की ज्यामुळं sardar patel हे पंतप्रधान पदापासून वंचित राहिले, हे सगळं वेब सिरीजमध्ये अतिशय प्रभावीपणे मांडण्यात आलेलं आहे. याशिवाय जो नेहमीचा एक विवादाचा किंवा वादाचा मुद्दा नेहमी उपस्थित होतो की पंडित neharu आणि लेडी माउंटबॅटन यांचे एकमेकातले संबंध कसे होते, तर या संदर्भातही त्यांची मैत्री या वेब सिरीजमध्ये अतिशय सुंदरपणे फुलवण्यात आलेली आहे. सध्या या वेब सिरीजचा पहिला भाग प्रदर्शित झालेला आहे, म्हणजेच पहिला सीझन प्रदर्शित झालेला आहे. त्याच्यामध्ये एकूण 7 भाग आहेत. प्रत्येक भाग हा 40 ते 45 मिनिटांचा आहे. त्यामुळं एक भाग झाल्यानंतर आपण दुसऱ्या भागाकडे लगेचच वळतो आणि खात्रीने म्हणजे एखादा वेडा दर्शक जो असतो किंवा इतिहास प्रेमी आणि विशेषतः राजकारण प्रेमी ही webseries सलग बघितल्याशिवाय सोडत नाही. तेव्हा ज्यांना कोणाला इतिहासात इंटरेस्ट आहे, ज्यांना the फ्रिडम ॲट मिडनाइट हे पुस्तक वाचता आलेलं नाही आणि ज्यांना नेमकं त्या काळात काय घडलं हे पाहायचं असेल तर sonyliv the फ्रिडम ॲट मिडनाइट he webseries जरूर बघा. आणि दुसरा महत्त्वाचं म्हणजे आजच्या बरबटलेल्या राजकारणात खालच्या स्तराला गेलेल्या राजकीय नेत्यांच्या संदर्भात त्यांनी ही webseries आवर्जून बघावी अशीच आहे. आपल्या वरिष्ठांचं ऐकताना किंवा देशाला सर्वोच्च प्राधान्य देताना काय काय त्याग त्यावेळच्या नेत्यांनी केला हे पाहण्यासाठी आणि याचा वस्तुपाठ शिकण्यासाठी आजच्या राजकीय नेत्यांनी ही webseries जरूर बघावी. nagarinagari YouTube चॅनलचा हा भाग कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि तुमच्या सूचनांचंही स्वागत आहे. परत भेटा nagarinagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल nagarinagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरणडहाळे।